वरवर माया आणि पोटभर जेवगं बाया हे आम्हाला कधी जमलं नाही. जो प्रोग्राम आहे हा खरा आशीर्वाद देण्याचा प्रोग्राम आहे, ज्यांनी संपूर्ण या कर्जत विधानसभेत गटनेता, नगरसेवक, नगर परिषदेमध्ये एक स्वतःचा आगळा वेगळा ठसा उमटवला.
साईडला घे ना थोडीशी पब्लिकला यार.
एकदम पडझडीच्या काळामध्ये उद्धवजींबरोबर ठामपणे उभा राहिला असा नितीन सावंत, ज्याचा आज वाढदिवस आहे. आणि अनेक जण वाढदिवस वेगवेगळ्या पद्धतीने साजरे करतात. कोण कुठेतरी फिरायला जातो, कोण हॉटेलमध्ये जातो, कोण मजा मारतो, कोण आपल्या कुटुंबा समवेत आपला वाढदिवस साजरा करतात. पण नितीननी पाहिलं की बाळासाहेब ठाकरेंचे आशीर्वाद आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्या महाराष्ट्राला कुटुंब मानलंय, त्या कुटुंबातला एक भाग म्हणून नितीन सावंत आहे. आणि त्या कुटुंबातल्या भागामध्ये असलेला नितीन सावंत, त्यांनी रक्तदान शिबिर घेतलं, इथे रोजगार मेळावा घेतला. मला वाटतं मी आल्या आल्याच 60 एक लोकांना पत्र आपण दिलं आणि आता इथे असं कळतंय 2,500 ते 3,000 मुलांना इथे नोकरीची संधी उपलब्ध होते. आणि हे बघून मला खरंच बरं वाटलं. महिला आघाडी सुद्धा मोठ्या प्रमाणात इथे उपलब्धता आहे. रेखा ठाकरे ऑलरेडी चांगल्या प्रकारे सक्रिय झालेले आहेत, आमच्या बडेताई आहेत आणि माझं सगळ्यांची नावं मला घेता येणार नाही, पण महिला आघाडी बऱ्यापैकी सक्रिय आहे. आणि आज आम्ही पनवेल विधानसभा, कर्जत खालापूर विधानसभा आणि आपली उरण विधानसभा ह्या तिन्ही विधानसभेमध्ये युवा आणि युवती, युवती आणि युवक यांच्या इंटरव्ह्यू चालू केले आहेत आणि त्या सगळ्यांना भेट देत मी इथपर्यंत पोहोचली आहे. मला वाटतं आमच्या ज्या युवती आहेत त्यांच्यासाठी आमच्या राजू संजय दिनाबा पाटील यांची मुलगी राजूल पटेल, राजूल पाटील येते आणि आम्ही सगळे म्हणजे युवा, युवती, सिनियर सिटीजन, आपल्या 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 वयात आलेली सगळी लोक आम्ही प्रयत्न करतोय की जे आशीर्वाद साहेबांनी नितीन सावंतला दिले की तू काम कर, त्या आशीर्वादासोबत आम्ही आहोत. दुसरं म्हणजे या संपूर्ण भागामध्ये ज्या पद्धतीने लोकसभेला एक चांगला तुम्ही साथ दिली तशी साथ पुढेही द्याल. मी महिला आघाडीला विनंती करेन, सगळे सण आहेत पण लोकशाहीचा सण हा महत्त्वाचा सण असतो आणि त्या सणाची तयारी 2-3 नाही 2 वर्ष आधी करावी लागते. ती आपण सगळ्यांनी चालू केली आहे. तुमचा सहभाग चांगला आहे आणि मला या रोजगार मेळ्यातून हेच सांगायचं आहे, माझ्या माता भगिनींना हेच सांगायचं आहे, आमच्या मुलीला, आमच्या मुलाला किंवा जी स्वतः आपली सून असेल, जे कोण आहेत त्यांना नोकरी द्या, त्यांना व्यवसाय द्या. उपऱ्यासारखे आम्हाला पैसे नको आहे. 2 महिने टाकाल, 4 महिने नाही, नंतर कोण कोणाचं कोण कोणाचं. पण ह्या ज्या नोकऱ्या तुम्हाला आता इथे त्या पत्र मिळतंय, नेटाने नीट चांगल्या करा की जेणेकरून, कारण चूल ही कायम स्वरूपी कशी चालवायची याचे संस्कार बाळासाहेबांनी दिले. वरवर माया आणि पोटभर जेवगं बाया हे आम्हाला कधी जमलं नाही. जे जेवण देऊ ते पोटभर देऊ आणि कायमस्वरूपी देऊ. ही जे उद्धवजींनी चालू केलेली मग ती त्याची थाळी असेल, लोकांना कोविड काळात आपण उपलब्धता करून दिली, हे सगळं निरंतर चालू राहील. फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जो झंझावात उठवलाय महाविकास आघाडी मिळून, त्या झंझावामध्ये आपण आरूढ होऊया आणि परत नितीन तुला आरोग्यदायी दीर्घ आयुष्य लाभो ही माझ्याकडनं, माझ्या कुटुंबाकडनं सदिच्छा शुभेच्छा.
धन्यवाद ताई. या ठिकाणी आणखी कार्यक्रम आहे जर म्हणायला गेलं तर या ठिकाणी सफाई कामगार उपस्थित झालेले आहेत. विनंती करेल आपण मंचावरती यायचे. अगदी ताईंच्या मुखातून या ठिकाणी शब्द आले नितीन दादा सावंत यांच्या.